माझे नाव ज्ञानेश्वरी अनिल सोळंके, वर्ग 7वी, शाळेचे नाव न्यू हायस्कूल सादोळा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. माझ्या भाषणाचे विषय विश्वप्रेरिका राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ. खरं तर ज्या वयात भावलांचा खेळ मांडून संसाराची तालीम करण्यात मुलं दंग असतात, त्या वयात तलवारची मूठ घट्ट पकडण्यात दंग असणाऱ्या राजमाता जिजाऊ यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथील लखुजीराजे जाधव व म्हाळसाराणी यांच्या राजघराण्यात 12 जानेवारी 1598 रोजी झाला. खरं सांगायचं झालं म्हणजे राजमाता जिजाऊ ह्या साधारण स्त्री कदापि नव्हत्या. अहो, जिने प्रत्येक मावळ्याच्या रक्तात स्वाभिमान बिनवला, जिने प्रत्येक मावळा शिवाजी घडवला, जिने पत्नी म्हणून वेळोवेळी शहाजी राजांना धीर दिला, जिने शिवबाच्या मातृत्वाबरोबर गुरुतत्वही स्वीकारले, ती माता साधारण कशी? माता ही खरंच एक कलावंत असते. तिने दिलेले ज्ञान एखाद्या ग्रंथापेक्षाही पवित्र व प्रभावशाली असते. ती आपल्या मुलाला घडवण्याची कामगिरी करत असते. तशी कामगिरी जिजामातेने केली होती. त्यांनी आपल्या ज्ञानाने, बोधाने शिवबांना इतके प्रभावशाली केले, इतके प्रभावशाली केले, त्यांनी स्वराज्य हे स्थापनच केले. म्हणून राजमाता जिजाऊ ह्या देववादी नाही तर प्रयत्नवादी होत्या. म्हणूनच तर मुत्सद्दीपणा, नीतिमत्ता आणि बुद्धिमत्ता यांचा सुरेख संगम म्हणजे राजमाता जिजाऊ. खरं म्हणजे तर काळच फार भयंकर होता. लोकांनी गुलाम व्हावे, आदिलशाही निजामशाहीची चाकरे करावी व मनसोक्त वतनदार व्हावे. ज्ञानी माणसांनी आपल्याच माणसाची घरे लुटून जी कमाई केली त्याचा हिशोब शत्रूला सांगावा. कलाकाराने आपल्याच माणसाची फजिती रंगून रंगून शत्रूला सांगावी. सगळं काय विकृत घडत होतं. शत्रू आयाबाईंच्या लुटून वेशीवर टांगत होते. मुलीचा लिलाव अगदी डोळ्यासमोर होत होता. असे स्वातंत्र्य कसे म्हणावे विसरून गेलेला समाज निमूटपणे सगळा अत्याचार सहन करत होता. अशी समाजाची दैनी जिजामातांना निभवत नव्हती. त्यांना अत्याचाराबरोबर लढणारा वीर पाहिजे होता. ते संस्कारही तसेच हवे हे जिजामाताच जाणून होत्या. मी एका प्रसंगावरून सांगू शकते ते संस्कार कसे होते. आदिलशहाच्या दरबारात शहाजीराजे तिकडे असताना लहानगे शिवराय पुण्यात होते, आईसोबत, जिजाऊ सोबत. शहाजीराजाचं पत्र आलं तसं जिजाऊच्या हातात पडलं. मला शिवाजींना पाहायचंय. शहाजीराजाचं पत्र जिजाऊच्या हातात पडता बरोबर जिजाऊंनी लहानग्या शिवाजीला घेतलं. बंगळूरच्या दिशेने एक एक गाव करीत निघाले. बंगळूरवरती पोहोचले. मोठ्या आनंदाने स्वागत झाले. बापाची आणि पोराची भेट झाली. छत्रपती शिवाजी महाराजांची आणि शहाजीराजांची भेट झाली. आदिलशहाच्या दरबारातला एक दिवस, संध्याकाळची वेळ होती. संध्याकाळची दिवे लावण्याची वेळ होती. शिवराय दिसत नाहीत म्हणून जिजामातांनी सांगितले. सरदाराला म्हणल्या, जा शिवबा कुठे ते पाहून ये. ते सरदार जितक्या वेगाने गेला तितक्याच वेगाने परत आला. सांगितले, राजमाता आऊसाहेब, शिवाजी राजे बापाच्या बगलीत पलीकडल्या खोलीत बसले. एक नृत्यांगना पायात चाल बांधून नाचते. सगळे तिला पाहतात आणि तुमचा शिवबा देखील तिलाच पाहतोय आऊसाहेब. आई साहेब तितक्याच वेगाने उठल्या, विजेच्या लकलकाटाने धावत गेला. नृत्यांगना नाचत होती, तिला भेदत पुढे सरसावला. नृत्यांगना नाचाची थांबली आणि वाद्य वाजायची थांबली आणि बापाच्या बगलीत थांबलेल्या लहानग्या शिवाजीला बाजूला घेतलं आणि सगळ्या समाजासमोर खनखन कानाखाली वाजवली.
त्या डबडबल्या डोळ्यानं शिवाजींनी आईला विचारलं, आई मला मारलंस बरोबर आहे, माझ्या हिताकरिता मारलंस, मी म्हणत नाही मला मारू नकोस, पण एक सांग, सगळा समाज बघतोय, ह्या नगरीचा राजा आदिलशाह बघतोय, रजपूत बघतात, सरदार बघतात, मग तुझ्या शिवबांना न बघण्याचे कारण काय? त्यावेळेस राजमाता जिजाऊ जे म्हणल्या ते स्वराज्य होण्यासाठी फार महत्वाचं. राजमाता जिजाऊ म्हणल्या, बघू द्या त्या लोकांना, बघू द्या त्या सरदारांना, आम्हाला आमचा शिवाजी जगवायचा आहे, आमचा शिवाजी बाया नाचवणारा नाही तर वाचवणारा आहे, आमचा शिवाजी बाया नाचवणारा नाही तर वाचवणारा आहे. म्हणून म्हणावेसे वाटते, ज्याच्या दरबारात बाई नाचली नाही ज्यांना जिजाऊसारखे संस्कार प्राप्त झाले, ज्याच्या दरबारात बाई नाचली नाही ज्यांना जिजाऊसारखे संस्कार प्राप्त झाले, असे एकटेच माझे शिवराय होऊन गेले, असे एकटेच माझे शिवराय होऊन गेले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.